नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. आता राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या तीन मागण्या होणार मान्य. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत सरकारी कर्मचारी म्हणून कार्यरत आहात किंवा तुमच्या कुटुंबातून कोणी शासकीय सेवेत आहे तर मग ही बातमी अत्यंत कामाची राहणार आहे. आगामी काळात महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या तीन महत्त्वाच्या मागण्या मान्य होणार आहेत. कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रमुख मागण्या नेमक्या कोणत्या आणि यामुळे राज्य कर्मचाऱ्यांचा नेमका काय फायदा होणार, चला तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. सातव्या वेतन आयोगात अनेक पदांच्या वेतनामध्ये मोठी तफावत आढळून आली होती. राज्य शासनाने गठीत केलेल्या या सातव्या वेतन आयोगातील वेतन त्रुटी निवारण समितीने आपला अहवाल राज्य सरकारकडे सादर केला आहे. फडणवीस सरकारकडून या समितीच्या अहवालास नुकतीच मंजुरीही मिळाली आहे. यामुळे आता ज्या पदामध्ये वेतन त्रुटी आढळत आहे त्यांना आता सुधारित वेतनश्रेणी लागू होणार आहे. महत्त्वाची बाब अशी की ही सुधारित वेतनश्रेणी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळापासून लागू होणार आहे. यामुळे आता संबंधित कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळापासून फरकाची रक्कम मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी जुलै महिन्यात वार्षिक वेतनवाढ लागू केली जात असते. यंदाही जुलै महिन्यात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वार्षिक वेतनवाढ लागू होणार आहे. वार्षिक वेतनवाढ लागू झाल्यानंतर इतर भत्त्यामध्ये देखील मोठी वाढ दिसून येणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पंचावन्न टक्के इतका केला जाणार असून केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच हा भत्ता देखील आता जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू केला जाणार आहे. कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कमसुद्धा मिळणार आहे आणि यामुळे यांच्या पगारात आता मोठी वाढ दिसून येणार आहे.